महाराष्ट्रामध्ये दुपारी तीन वाजेपर्यंत त्रेचाळीस टक्के इतकं सरासरी मतदान झालेलं आहे. त्रेचाळीस टक्के इतकं सरासरी मतदान तीन वाजेपर्यंत. यामध्ये वर्ध्यामध्ये पंचेचाळीस पूर्णांक पंच्याण्णव टक्के, अकोल्यामध्ये बेचाळीस पूर्णांक एकोणसत्तर टक्के, अमरावतीमध्ये त्रेचाळीस पूर्णांक शहात्तर टक्के इतकं मतदान झालेलं आहे. याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्या सोबत आहेत. जितेंद्र, आतापर्यंतची टक्केवारी आपल्या समोर आलेली आहे, काय नेमकं याचा याचं विश्लेषण करता येईल? मागच्या निवडणुकीच्या वेळी नेमकं काय घडलं होतं, ही मतदानाची टक्केवारी कशी होती?
यामिनी, पहिल्या टप्प्यातलं जे मतदान झालं होतं त्या टप्प्यामध्ये मतदान हे अपेक्षेपेक्षा कमी झालेलं होतं.
हां,
महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रातही ते मोठ्या प्रमाणात कमी झाल्याचं समोर आलेलं होतं. एक पंचावन्न टक्क्याच्या आसपास मतदान सगळीकडे झालं होतं आणि ही चिंतेची बाब होती. ही चिंतेची बाब केवळ प्रशासनासाठीच नाही तर राजकीय पक्षांसाठी देखील चिंतेची बाब होती. मात्र आता जे मतदान होत आहे, दुसऱ्या टप्प्यामध्ये मतदान होत आहे आणि या दुसऱ्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रातील आठ लोकसभा मतदारसंघाचा समावेश आहे.
बरोबर, हो,
त्यामध्ये सकाळपासून मतदारांनी चांगला प्रतिसाद दिल्याचं दिसून येत आहे आणि आतापर्यंत म्हणजे तीन वाजेपर्यंत चाळीस टक्क्याच्या वर सरासरी सगळीकडे मतदान झालेलं आहे. सर्वात कमी हे सध्या हिंगोलीमध्ये आहे, पण तेही चाळीस टक्के आहे. आणखी तीन तास बाकी आहेत. जवळपास आता पावणे चार झालेले आहेत, जवळपास दोन तास सहा वाजेपर्यंत मतदानाची वेळ आहे आणि हे मतदान जे आहे ते साठ टक्क्यावर जाईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. कारण साठ टक्के जास्तीत जास्त मतदान व्हावं आणि मतदानासाठी मतदारांनी बाहेर पडावं यासाठी विविध प्रयत्न प्रशासनातर्फे तसेच राजकीय पक्षांतर्फे देखील करण्यात आलेले आहेत आणि जास्तीत जास्त मतदान व्हावं हीच अपेक्षा सगळ्यांची आहे.
हम्म, अगदी जितेंद्र, धन्यवाद या सगळ्या आताच्या अपडेटसाठी.